आज आपल्या महाराष्ट्र एकीकरण समितीचे लोकसभेचे उमेदवार श्री महादेव पाटील यांची आज सर्वानुमताने निवड झालेली आहे. मी सर्व माझ्या मराठीप्रेमी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व माझ्या माता भगिनी, मायबाप बंधूंना विनंती करू इच्छितो, जर आज आपल्या बेळगाव नगरीमध्ये परिसरामध्ये मराठी भाषा, मातृभाषा, आपल्या मराठी मुलांच्यावरती चाललेला अन्याय हा दूर करण्यासाठी आपण सर्वजण महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवाराच्या पाठीमागं आपण सर्वजण तन मन धनानं आपण राहिलं पाहिजे. आज मी एक या ठिकाणी एक माझी इच्छा प्रकट करू इच्छितो की आपण पाहिला असता या मराठी माणसांच्यावरती जे मराठी व्यापारी आहेत त्या मराठी व्यापाऱ्यांच्यावरती, विद्यार्थ्यांच्यावरती जो अन्याय चाललेला आहे हा अन्याय दूर करण्यासाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण आपले जे महाराष्ट्र एकीकरण समितीचे लोकप्रिय उमेदवार श्री महादेव पाटील यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करायचा आहे. काही लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होईल की आपला समाज इतका थोडा आहे आणि आपण महाराष्ट्र एकीकरण समितीची सीट बसवू नये असं काही लोकांच्या मनामध्ये किंवा मराठी बहुभाषिक किंवा मराठी भाषिकांच्या मनामध्ये असा जर विषय येत असेल तर त्यांना माझी एक विनंती आहे की आपण आमची मातृभाषा टिकवायची आहे. माझी आई जी भाषा बोलते ती भाषा आज टिकवायची आहे आणि माझ्या आईच्या भाषेवरती आज वरवंटा फिरवण्याचं कार्य या ठिकाणी चाललेलं आहे. मग तो कोणताही पक्ष असेल, भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, आम्हाला काही लेणं देणं नाही आहे त्यांचं, परंतु आपली भाषा टिकवण्यासाठी, आपल्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी ज्या राष्ट्रीय दोन्ही राष्ट्रीय पक्षातील माझ्या मराठी भाषिक बांधवांना मी विनंती करू इच्छितो, जर तुमच्या आईची मातृभाषा टिकवायची असेल तर तुम्ही आज महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायचं आहे आणि तुम्ही उभा राहाल, तुमच्या आईची मातृभाषा टिकवण्यासाठी तुम्ही उभा राहाल अशीच तुमच्याकडून मी आशा व्यक्त करतोय. आम्ही कोणाला बळजबरी करणार नाही आहोत, तरी देखील जर आमच्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवाराच्या पाठीमागं किंवा उमे उमेदवाराच्या विरोधात किंवा महाराष्ट्र एकीकरण समितीच्या विरोधात जर कोणी फालतू बोलण्याचं काम करतील तर त्यांची देखील येणाऱ्या काळामध्ये गय केली जाणार नाही आहे. मी अनेकदा प्रामाणिकपणे तुम्हा सर्व मराठा भाषिक जनतेला महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व माझ्या मायबाप बंधूंना विनंती करू इच्छितो की त्यांनी आज एक महाराष्ट्र शिक्षण समितीनं सामान्य कार्यकर्त्याला आज या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपल्याकडे पैसा नाही आहे, परंतु परंतु आपल्याकडे स्वाभिमान आहे. आपण स्वाभिमानानं आपण कार्य करायचं आहे. कोणी काहीही बोलत, माझी मातृभाषा, माझी संस्कृती मला आज ह्या ठिकाणी टिकवायची आहे. आपण कोणत्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत, कोणत्याही राज्याच्या विरोधात नाही आहोत, परंतु जर कोणी आमच्या भाषेवरती वाकडी नजर टाकत असेल, मराठी भाषिकांच्यावरती, मराठी व्यापाऱ्यांच्यावरती जर कोणी वा, वा, वाकडी नजर जर टाकत असेल तर महाराष्ट्र शिक्षण समिती हे खपवून घेणार नाही. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण ह्या ठिकाणी आपल्या ह्या बेळगाव लोकसभा क्षेत्रामध्ये साडेचार ते पाच लाख आज मराठी भाषिक महाराष्ट्र शिक्षण समितीचे आज मायबाप बंधू राहतात. त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण जसं इतर आपल्या भाषेसाठी, आपल्या आपल्या जातीसाठी काम करतात, त्याच पद्धतीनं आपण देखील आपल्या भाषेसाठी, आपल्या संस्कृती संस्कृतीसाठी आपण तन मन धनानं काम करूया आणि आपण काम कराल हीच अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करतोय. आणि महादेवांना पाटील यांना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोंडुस्कर परिवाराच्या वतीनं आपण त्यांना शुभेच्छा देतोय आणि त्यांचं अभिनंदन देखील करतोय. जय महाराष्ट्र.